दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवजयंतीनिमित्त सर्वत्र विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर शिवजन्मोत्सव सोहळा 2024 निमित्त आरोग्यदीप फाउंडेशन, सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक व पाटील डेंटल क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अशोकनगर येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी या शिबिराला भरभरून प्रतिसाद दिलाय. या शिबिराचे विश्वस्त Motiwala Education and Welfare Trust तथा संचालक Motiwala College of Physiotherapy Doctor Faraz Motiwala यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले असून या शिबिराचे आरोग्यदीप फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर राहुल येवले आणि उपाध्यक्ष डॉक्टर महादेव सुरासे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करून या शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी डॉक्टर मोतीवाला आज डॉक्टर राहुल येवलेंचे ओपनिंगला आलो आहे आणि ह्यांची एक फॅन्टॅस्टिक टीम आहे, एक एक्सपिरियन्स डॉक्टरांची, स्पेशलिस्टची टीम आहे आणि ह्यांचं डेफिनेटली आपण सगळ्यांनी बेनिफिट घ्या आणि त्यांना डेफिनेटली व्हिजिट द्या आणि त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरम्यान या शिबिरामध्ये रक्तातील साखर, हिमोग्लोबिन, युरिक ॲसिड, ECG, रक्तदाब तपासणी, HbA1c, PFT, अस्थिरोग चिकित्सा, दंतरोग चिकित्सा आदी तपासण्या करण्यात आल्या असून मोफत शिबिराचे आयोजन केल्याने नागरिक समाधान व्यक्त करतायत. यावेळी आरोग्य शिबिराचे आयोजन करणाऱ्या डॉक्टरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, मी डॉक्टर जयेश पाटील, होमिओपॅथिक फिजिशियन. आज सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सेरेनिटी हेल्थ केअर क्लिनिक व आरोग्यदीप फाउंडेशन यांच्यामार्फत आरोग्य शिबिर आज ठेवलं आहे. आत्ताच डॉक्टर फराज मोतीवाला सर, मोतीवाला हॉस्पिटलचे डायरेक्टर, यांच्या हस्ते आपण ओपनिंग केली आहे. आपण सातपूर एरियामध्ये एक युनिक असा हा कॅम्प ठेवलेला आहे, जेथे डॉक्टर राहुल येवले, प्रसिद्ध डायबेटॉलॉजिस्ट व हृदय तज्ज्ञ आहेत, त्यांच्यामार्फत आपण हा कॅम्प आज ठेवलेला आहे. तरी माझी सर्व सातपूरकरांना एक नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त आज ह्या शिबिराचा लाभ घ्यावा व आपली आरोग्य सांभाळावे.
नमस्कार, मी डॉक्टर महादेव सुरासे. सगळ्यांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज शिवजन्मोत्सवानिमित्त असे आरोग्यदीप फाउंडेशन आणि सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक यांच्या वतीनं या ठिकाणी एक महाआरोग्य कॅम्प शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये पेशंटसाठी भरपूर ब्लड टेस्ट या मोफत ठेवण्यात आलेल्या आहेत. जस्ट आत्ताच शिबिराचं उद्घाटन डॉक्टर फराज मोतीवाला सरांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर राहुल येवले, मधुमेह आणि डायबेटिक, मधुमेह आणि हृदयरोगतज्ञ डॉक्टर यतीन पाटील, डॉक्टर गिरीश पाटील या मान्यवरांचं या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहेत. भरपूर पेशंट येत आहेत सध्याला पेशंटसाठी. या सातपूर परिसरातील सगळ्या लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा हीच सगळ्यांना विनंती.
नमस्ते, मी डॉक्टर गिरीश पाटील, रेडिओलॉजिस्ट. आज आरोग्यदीप फाउंडेशनतर्फे केलेल्या कॅम्पमध्ये सहभागी होण्याबद्दल आनंद आहे. डॉक्टर येवले सर आणि त्यांच्या टीमने हा एकदम स्तुत्य उपक्रम केलेला आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. सर्वांना तपासणी, लॅब इन्व्हेस्टिगेशन्स आणि दातांची तपासणी आणि सोनोग्राफी आणि एक्सरे सुविधांवर सवलत आहे, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
या परिसरामध्ये आपण करणार काय?
नमस्कार, मी डॉक्टर यतीन पाटील, डेंटिस्ट. आज राहुल सरांनी आमच्या इथं आरोग्यदीप फाउंडेशनतर्फे एक हेल्थ चेकअप ठेवला आहे. त्यामध्ये डायबिटीज, हायपर टेन्शन वगैरे आणि बाकीच्या टेस्ट वगैरे सगळ्या फ्री आहेत. प्लस सोनोग्राफीवर, डेंटल चेकअपवर सगळ्यांना चांगली सवलत आहेत. इथे बरेच कामगार वगैरे राहतात या एरियामध्ये, त्यामुळे प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन इतकी चांगली नाही आहे. त्यामुळे सरांच्या या इनिशिएटिव्हमुळे बऱ्याच लोकांच्या फ्री चेकअपमुळे त्यांना ॲटलिस्ट त्यांचा कोणा आजार आहे, काय आहे ते तरी त्यांना निदान होईल आणि ॲटलिस्ट ते पुढं वाढण्यापेक्षा ते तेवढ्या तेवढ्यात निदान होऊन थोडेसे मेडिसिन होऊन ते रिकवर तरी होऊ शकतं. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की आपल्याला काही आजार वगैरे आहे, तर या फ्री चेकअपमुळे ॲटलिस्ट लोकांना तेवढं तरी कळेल की आपल्याला काहीतरी आजार आहे, मग थोडंसं लवकरात लवकर त्याचं प्रिव्हेन्शन होऊ शकतं. त्याच्यामुळे हा नक्कीच चांगला उपक्रम आहे आणि सरांनी असंच पुढे करत राहावं आणि आम्हाला पण संधी देत राहावी अशी सरांची विनंती.
यावेळी आरोग्य फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर राहुल येवले, डॉक्टर गिरीश पाटील, डॉक्टर यतीन पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.